श्रोते हो नमस्कार. कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष, मराठी साहित्य मंडळ, श्री सुरेश लोहार लिखित अनोळखी रात्र ही कथा आज आपण ऐकत आहोत. रात्रीचे 8 वाजले असतील. जेवणखान आटोपून आमच्या घरातील सर्व मंडळी ओसरीवर गप्पा मारीत बसली होती. शेजारीही त्यात सामील होते. गार वारा अंगाला झोंबला तसा शरीराचा मुटका करून प्रत्येकजण बसू लागला. ओठ थरथरू लागले. कापरे भरलेल्या माणसांगत प्रत्येकाच्या तोंडातून शब्द निघत होता. शुक्लपक्षीय चतुर्थीचा दिवस होता. दुधाळ चांदणं रानभर सांडलं होतं. इकडल्या तिकडल्या चार मसालेदार गप्पा रंगात आल्या होत्या. तंबाखूचे बार भरून अधूनमधून कोणी ना कोणी तोंडात टाकत होते. उसाच्या फडातून कोल्ह्यांची कोल्हेकोई ऐकू येत होती. इतक्यात अंगणात येऊन एक स्त्री उभी राहिली. काखेला 4-5 वर्षाचं मूल, 25 ते 30च्या घरातली, काळ्या सावळ्या रंगाची. चांदण्यामुळं तिचं रुपडं स्पष्ट दिसलं. अनोळखीच. अंगावरल्या पातळाच्या चिंध्या झालेल्या.
रात्रीपुरता आसरा देता का जरा? लय उपकार होतील तुमचं.
हळुवार आवाजात ती बोलली. उसासा टाकून पोरग मांडीवर घेऊन ती आईजवळ बिलगून बसली. सगळ्यांच्या मनात पाला चुकचुकल्या. शेजारचा नागू म्हणाला, काकू असे ढ्वांग करून मागमूस घ्यायला येते ती आणि मग चोऱ्या करते ती.
नाही र बाबा, मी चोरबीर नाही. दारू पिऊन मालकानं मारलंय.
काकुळतीनं ती बोलली.
अग पर काम धंदा काय करतो तुझा नवरा?
आईनं विचारलं.
कुठला काम धंदा मावशीबाई? माझं भांगलणीचं पैसं बी गडप करतोया. त्या पाटलाची संगत, त्यो पण दारुडा. सगळं सगळं बघायला यायला लावलं. या पोटाला पण येळवर मिळत नाही.
रडव्या पोराला स्तनपान देत ती सारं काही सांगत होती. मग आता कुठं निघालीस एवढ्या रातचं? अण्णांनी विचारलं.
माहेरला.
माहेरचं कंच गाव?
जांभूळवाडी. आप्पा सावंताची लेक आहे.
एवढ्या मोठ्याची लेक तू अशी कशी?
अव मस्त चांगलं होतं बघा सासरचं. सासरा होता तवर बरं होतं. आता सासू पर गेली, मग काय आता त्यांच्याच की हातात. 20 एकरातलं 5 एकर राखले ते बघा, राहिलेलं 5 एकरावर पर त्या पाटलाचा डोळा आहे बघा.
सावंत काय भाग घेत्यात का नाहीत? अण्णा पुटपुटले.
ते म्हणते तर लेक दिली की मेली, आता तुझं भोग तुलाच.
आसवं पुसत ती बोलली.
अगं नको बाई रडू, असते तिथं भोग भोगलंच पाहिजेत.
आईने तिला समजावलं. हळूहळू शेजारच्या मंडळींची पांगापांग झाली. ती स्त्री म्हणाली,
मावशीबाई 2 घास असलं तर द्या पोटाला.
आईने एक दीड भाकरी, वाटीभर कालवण, भात असं जेवणाचं ताट तिच्यासमोर आणून ठेवलं. ताटातील एक एक घास तिला अमृतासमान वाटत होता. नात्यातल्या परास जोडलेली माणसं बरी वाटत होती. पोटभर जेवून ताट वाटी तिनं आईच्या स्वाधीन केली अन पुढे बोलू लागली.
मावशीबाई, मला मामाच्या गावातच दिली या. मामाचं घर शेजारी आहे, पर माझी ही हलाखीची परिस्थिती बघून मामा एकदा सुधीक मला जेव म्हणाला नाही. माझ्या घरचं चांगलं होतं तेव्हा सतरांदा यायचा, जेवाया खाया यायचा. पर आता कुठं चकार शब्द दिसल तिथं बोलत नाही. अव जगाची रीतच आहे, असतील शीत तर जमतील भूत.
असं म्हणत म्हणत झोपेत रडत असलेल्या पोराला मांडीवर घेऊन ती थोपटवू लागली.
दिलंय कंच्या गावात. तू एवढ्या अवघट काला निघायचं कशाला?
अण्णा तंबाखूचा बार तोंडात टाकत बोलले.
दिलंय मुंडावळ्यात, पर 2 दिवस लयच मार चाललाय. मार सोसना म्हणून अशीच आले धाकटं पोर तेवढं घेऊन.
किती मुलं आहेत ती?
अजून 2 आहे ती, राफी आणि टोपी, साळत जात्यात. काय लेकराच्या नशिबात हाय देव जाण.
असं म्हणत तिने डोक्यावर हाताचे पंजे मारले.
चांगलं शिकीव करव, आजची उद्या मोठी झाल्यावर तुझं नाही दळिंदर पण राहायचं.
आईनं आशीर्वाद दिला.
सगळं मावशीबाई खरं आहे, पर त्या पोरासनी तो वाद्या बाप शिकून कुठं देतोया. माराया लागला म्हणजे कुत्रं धोपाटल्यावानी धोपाटतोया. सगळा पैसा दारूवरी जातोया, मग पाटी पेन्सिलीला कुठनच पैसा आणायचा.
असं म्हणता म्हणता ती आता झोपेच्या तंद्रीत आली होती.
तोंडातून बऱ्याच वेळाने एखादा शब्द उमटत होता. थंडीने काकडून गेल्याने अंगाचा मुटका करून ती बसली होती.
बरं बाय, आता उशीर झाला या, झोपूया आता. नशिबात असत्याली ते भोग भोगलंच पाहिजे.
आईने तिला आतल्या खोलीत जवळ झोपावयास जागा दिली. एक पट्टी आणि चादर दिली. आपल्या पोराला कुशीत घेऊन ती एका गाढ निद्रेत निद्रिस्त झाली. सगळीकडे निरव शांतता पसरली. विजेच्या तारेवरून पिंगळ्यांचा किलबिलाट निनादू लागला. निंबाच्या झाडावर घुबड घुबू घुबू करू लागले. भयानक शंका तिच्या मनात येऊ लागल्या. जणू ग्रहणानं त्या रात्रीला घेरलं होतं. एकदाचा डाव साधून ती त्याच्या तावडीतून निसटणार होती आणि एकाएकी ती झोपेतच किंचाळली.
ऐक, मला मारू नका, तुम्हाला देवाची शपथ.
तसं सगळं घर दणाणून जागं झालं. तीही एकदम दचकून उठली.
काय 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 झालं? एकाएकी असं किंचळत उठाया? निवांत झोप, इथं कशाचं बी भ्यान आहे.
आईने धीर दिला.
मावशीबाई, त्यांनी दिवसभर दिलेला मार सारं अंग ठणकतया, आणि त्यो काय साधा सुद्धा मार नाही, चापकानं मारलया. हे बघा.
असं म्हणून तिनं पाठ उघडी केली. तसं आम्हा सगळ्यांचं काळीज चरकन चरकलं. शिजलेला बटाटू सोलावा तशी तिची सारी पाठ सोलली होती.
मगाशी सांगितलं असतं तर त्याच्यावर काय उपाय बिपाय केला नसता का ग? आता रातच्याला 12 वाजून गेली ती.
अण्णांनी दिलगिरी व्यक्त केली.
चार माणसात कुठं सांगावं? तुम्ही जेवण दिलं, आसरा दिला, फुकट का दमवावं लोकसनी? झालं एवढं उपकार थोडं का? कोंबड्यानं बांग दिली की मला उठवा.
असं म्हणून परत एकदा ती अंगावर पांघरून घेऊन काळरूपी अंधाराला मागे सारून परत एकदा ती निद्रिस्त झाली. कोंबड्यानं बांग दिली तसं गाव हळूहळू जागं होऊ लागलं. बायकांची जात्यावरली गाणी दाही दिशा घुमू लागली. पूर्व दिशा लालिमा घेऊन आली. नवचैतन्याचं वारं साऱ्या सजीव सृष्टीस तिनं दिलं. आई एकाएकी जागी झाली.
बरं मावशी, जाते आता. अगं तोंड पाणी कर, चहा घे, मग जा. नग नग आता जाऊ द्या.
तिनं झोपेतलं पोरगं काखीला घेतलं. पोरानंही ऊ की चू केलं नाही. ती रस्त्याला लागली. पावलं झपाझपा पडत होती. कधी एकदा माहेरगाव येईल असं झालं होतं. पण काळीज चर्र करीत होतं.
पळून बिळून आलीस का? आल्या वाटनं परत जा.
असं तिचा बाप बोलला तर? इकडं आड तिकडं विहीर अशी तिच्या मनाची गत झाली होती. बघता बघता सूर्याच्या लालिम प्रकाशात ती दिसेनाशी झाली. एका काळानं घेरलेली ती आकृती अनोळख्या रात्रीसारखी डोळ्यापुढून गेली. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.